धान्य दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी ह्या टिप्स नक्की ट्राय करा. बऱ्याच वेळा आपण बघितले असेल की घरामध्ये साठवलेल्या धान्याला बुरशी किंवा किडे होतात. ही समस्या बदलत्या हवामानामुळे देखील होते. काही लोक यासाठी कीटकनाशके देखील वापरतात, परंतु याचा उपयोग करणे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. परंतु आपण काय करावे जेणेकरून धान्य खराब होणार नाही आणि स्टोअर बराच काळ टिकेल, यासाठी आज मी तुम्हाला काही खास टिप्स सांगणार आहे. जर आपल्याला धान्य साठवायचे असेल तर खरेदी करताना चांगल्या दर्जाचे धान्य खरेदी करा. चांगल्या दर्जाचे धान्य बऱ्याच दिवस राहू शकते, यामुळे दीर्घ कालावधीसाठी धान्य साठवणे सोपे होईल. डाळी व तांदूळ साठवताना हे लक्षात ठेवा की त्यामध्ये ओलावा नसावा. ओलाव्यामुळे धान्य लवकर खराब होऊ शकते, म्हणून स्वच्छतेची खास काळजी घ्या. तांदूळ बराच काळ साठवून ठेवण्यासाठी त्यात कोरडी पुदिन्याची पाने घाला. या व्यतिरिक्त तुम्ही त्यात कडुलिंबाची पाने आणि तिखटही घालू शकता. असे केल्याने कोणतेही कीटक लागत नाही. डाळीमध्ये काही कडुलिंबाची पाने घाला. याशिवाय तुम्ही त्यात मोहरीचे तेल देखील घालू शकता. यानंतर उन्हात चांगले वाळवा आणि कंटेनरमध्ये ठेवा. यामुळे आपली डाळ बऱ्याच कालावधीपर्यंत टिकू शकते. बरेच लोक घरी गहू स्वच्छ करतात आणि पोत्यांमध्ये ठेवतात, मात्र गहू हा नेहमी मोठ्या कंटेनरमध्ये ठेवावा. बरेच दिवस गहू चांगला ठेवण्यासाठी गहूमध्ये आपण कांदा टाकावा. यासाठी आपण 1 क्विंटल गव्हासाठी सुमारे अर्धा किलो कांदे वापरू शकता. असे केल्याने आपला गहू बराच काळ सुरक्षित राहील. धान्य जास्त काळ टिकवण्याचा हा एक प्राचीन, नैसर्गिक आणि चांगला मार्ग आहे. यासाठी कडुलिंबाची पाने सुकवा. धान्यात ठेवण्याआधी कमीत कमी 15 दिवस आधी पाने सुकवा. कडुलिंबाची पाने चांगली सुकल्यावरती धान्यामध्ये सर्व ठिकाणी पसरवा. धान्याच्या कुटीच्या खाली, मध्यभागी, आजूबाजूने आणि वरच्या बाजूला पाने ठेवा. धान्य ज्या कपाटात अथवा खोलीत ठेवलं आहे ती जागा सतत वापरू नका. मात्र दर 15 दिवसांनी धान्याची तपासणी करायला विसरू नका. धान्य साठवण्यासाठी प्लास्टिकचे अथवा इतर डबे वापरणार असाल तर तिथे आसपास थोडा कोळसा ठेवा. कोळशामुळे हवामानातील आर्द्रता खेचून घेतली जाईल आणि धान्याला वास येणार नाही. बहुगुणी कडुलिंबाच्या पानांचा वापर करून आपण धान्याला लागणारी कीड थांबवू शकतो. यासाठी कडुलिंबाची पाने सावलीमध्ये वाळवून घ्यावीत. त्यानंतर ही पाने एका झिपलॉक प्लास्टिकच्या पिशवीत भरावीत. त्यानंतर ह्या पिशवीला लहान लहान छिद्र पाडावीत आणि त्यानंतर ही पिशवी धान्यांच्या गोणीत किंवा धान्यांच्या डब्यात घालून ठेवावी. पिशवीला छिद्र पाडल्यामुळे कडुलिंबाच्या पानांचा वास धान्यांमध्ये पसरतो आणि ह्या तीव्र वासामुळे धान्यांना कीड लागत नाही. लसणामुळे देखील धान्यांना कीड लागत नाही. त्यासाठी लसणाची सालं न काढता एक संपूर्ण गड्डी धान्यामध्ये टाकावी. प्रथम डब्यात धान्य टाकावे, त्यावर लसणाची एक गड्डी आणि त्यावर पुन्हा धान्य असे थर डब्यात घालावेत. तसेच डब्याचे झाकण हे हवाबंद असावे, त्यामुळे धान्यांना कीड लागत नाही. लाल मिरच्यांचा वापर करून आपण अळ्यांचा प्रादुर्भाव रोखू शकतो. यामध्ये आपल्याला लसणाप्रमाणेच कृती करायची आहे. फक्त लसणाच्या ऐवजी आपल्याला प्रत्येक थराला 4 ते 5 लाल मिरच्या ठेवायच्या आहेत. ही पद्धत देखील अत्यंत प्रभावी आहे. त्यामुळे आपला गहू, तांदूळ किंवा डाळ यामध्ये देखील किडे अळी होणार नाहीत.
धान्य नेहमी हवाबंद डब्यातच साठवावेत. कोणत्याही प्रकारचे कंटेनर वापरू शकता, पण ते कोरड्या जागीच ठेवले पाहिजे. तांदूळ उन्हात वाळवता येत नाही, कारण त्यामुळे तांदळाचा चुरा होतो. त्यामुळे तांदूळ साठवताना ते एका मोठ्या भांड्यात घेऊन त्याला हलक्या हाताने बोरिक पावडर चोळावी. बाजारात मिळणाऱ्या 30 किलोच्या तांदळाच्या गोणीसाठी 100 ग्रॅम बोरिक पावडर पुरेशी ठरते. मात्र वापरताना हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवावे आणि मगच वापरावे. आजकाल मेडिकलमध्ये धान्यात ठेवण्यासाठीचे इंजेक्शन मिळतात. ती धान्याच्या कोठीत वरचा भाग हलकासा फोडून रोवली जाते. इंजेक्शनमध्ये रासायनिक द्रव्याचे वायूमध्ये रूपांतर होऊन तो वायू पूर्ण कोठीत दरवळत राहतो. यामुळे कीड असेल तर ती गुदमरून मरते. मात्र ही पद्धत वापरणे धोक्याचे आहे, कारण यातून निघणारे वायू धान्यात शोषले जाऊन अन्नाद्वारे पोटात जाण्याचा धोका असतो. तसेच अशा कोठ्यातून धान्य काढताना त्या विषारी वायूच्या संपर्कात आल्याने चक्कर, भोवळ येणे, गुदमरणे, श्वास जड पडणे यासारखे त्रास होतात. धान्य उन्हात वाळवणे हा पूर्वापार चालत आलेला आणि तेवढाच महत्त्वाचा पर्याय आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत धान्य वाळवण्यासाठी ठेवल्यास दाण्यातील पाण्याचे प्रमाण हे कमी कमी होत जाते. असे किमान 3 दिवस कडकडत्या उन्हात धान्य वाळवत घातल्यास त्यास कीड लागत नाही. धान्य साठवण्यासाठी लोखंडी कोठी वापरत असाल तर ती धुवून घेऊन 2 दिवस सुकून द्यायची, जेणेकरून छोट्या फटीत बसलेले कीटक मारले जातात आणि मग त्यात धान्य भरा. लोखंडी कोठीला बुडाशी लपण्यासाठी किड्यांना जागा असल्याने त्याऐवजी प्लास्टिकच्या मोठ्या कोठ्या वापरल्यास त्या हवाबंद असल्याने कोणतेही किडे त्यात जगू शकत नाही. कोठीत धान्य भरताना ते दाबून भरावे. तसेच कोठीतून धान्य काढताना ओलसर भांडे चुकूनही वापरू नये. धान्य साठवण्याची जागा अडगळीची नसावी. त्या भागाची नियमित स्वच्छता करावी, तसेच पाण्यापासून दूर असावी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.